नमस्कार श्रोते हो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मराठी नॉव्हेल स्टुडिओमध्ये. तुम्ही पाहत आहात माझी स्वलिखित रचना तुझा रंग लागला. स्टोरीमध्ये बराच गॅप पडला आहे, त्यामुळे आधीच्या भागांमध्ये काय झालं हे आपण थोडक्यात पाहूया. दक्ष इनामदार एक मोठा बिझनेसमॅन आहे, पण तो शरीराने अपंग आहे. त्यामुळे कोणतीही मुलगी त्याच्यासोबत लग्न करायला तयार नाही. मनवा सावंत आपल्या कथेची नायिका ही साधी भोळी सरळ मार्ग चालणारी 21 वर्षीय मुलगी आहे. तिची आई आणि ती हे तिच्या काका काकूंसोबत राहत असतात. तिचे काका काकू खूप दुष्ट आहेत. पैशाच्या लालसेपोटी ते मनवाचा सौदा करतात. म्हणजे मनवाचं लग्न दक्ष इनामदारसोबत होतं. खरं तर दक्ष इनामदारला हे लग्न अजिबात मान्य नव्हतं, त्याला करायचंही नव्हतं, पण त्याच्या माई आजीसाठी त्याला हे करावं लागणार होतं. आणि दक्ष या लग्नातून तिला अजिबात काही अधिकारही देणार नव्हता. पण मनवा इतकी गोड आणि सालस मुलगी आहे की ती हळूहळू दक्षच्या मनामध्ये तिची जागा निर्माण करत आहे. आपण आत्तापर्यंत स्टोरीमध्ये इतकं पाहिलं. आता या पुढील भाग आपण वाचन करूया. चला तर मग आपल्या कथेला सुरुवात करूया. जिममधील त्याचं वर्कआउट आवरून दक्ष पुन्हा त्याच्या रूममध्ये आला. तोपर्यंत मनवाने तिचं सगळं आवरून घेतलं होतं. त्याने पूर्ण रूमवर नजर टाकली. तिने रात्रीचा सगळा पसारा आता नीट आवरून ठेवला होता. त्याने रूम बघून लगेच भुवया उंचावल्या. वयाच्या मानाने घरकामात ती खूपच फास्ट होती. मनवा आरशात पाहून तिचे केस विंचरत होती. पिवळ्या प्लेन साडीत तिची अगोदरच गोरीपान असणारी गोरी काया अजूनच गोरी दिसत होती. तिच्या हातातील बांगड्यांचा किन किन आवाज पुन्हा त्या रूममध्ये सर्वत्र पसरला होता. दक्ष पाठीमागून तिला पाहतोय हे तिच्या लक्षात आलं आणि ती त्याच्याकडे वळली. तिचा तो प्रसन्न चेहरा आणि मनमोहक रूप बघून दक्षच्या मनात पुन्हा चलबिचल सुरू झाली. ईशासाठी सुद्धा कधीच अशा प्रकारची फिलिंग त्याला आली नव्हती जी मनवाला बघून त्याला फील व्हायचं. कदाचित त्याचं झालेलं लग्न, लग्नानंतर एकमेकांची ओढ लागते म्हणतात ते अगदी खरं आहे. दक्षलाही तिची ओढ हळूहळू जाणवत होती. तुम्ही आलात? मनवा त्याला पाहून स्माईल करत गोड आवाजात म्हणाली. दक्ष तिच्याकडे पाहत हुंकार भरत म्हणाला. फ्रेश होऊन या, मी खाली जाते हां. मनवा पुन्हा त्याला म्हणाली. खाली कशाला? त्याच्या तोंडून पटकन निघालं. त्याला अजून तिला बराच वेळ पाहसं वाटत होतं.
हे दागिने माईला देते आणि काम आवरायला हवी ना, सगळे उठले असतील आता, मनवा पुन्हा म्हणाली. त्यांचं ते उठतील, तुला काय त्याचं? दक्ष न कळून म्हणाला. ॲक्च्युली त्याला ती नेमकं कशाबद्दल बोलत आहे ते कळतच नव्हतं. असं कसं, सगळ्यांचा नाश्ता चहा हे सगळं करायला नको का? मनवा तिची साडी ठीक करत दक्षला म्हणाली. तिच्या या बोलण्याचं दक्षला आता खूपच आश्चर्य वाटलं, कारण ही सगळी कामं करायला त्याच्या घरात स्पेशल 2 कुक होते आणि बाकी नोकर तर अगदी पावलोपावली होते. त्यामुळे त्याच्या घरात कुणीही घरची लेडीज जास्त किचनमध्ये जात येत नव्हती. तुला येतं हे सगळं? दक्षने भुवया उंचावून तिला विचारलं. हो, आईने शिकवलं आहे मला सगळं. आमच्या घरी ना रोज सकाळ संध्याकाळ मीच किचनचं काम बघत होते, दुपारचं आई बघायची, मनवा गोड स्माईल करत त्याला पाहून म्हणाली. पण इथे त्यासाठी नोकर आहेत, दक्षने तिला मध्येच बोलता बोलता थांबवलं. अच्छा, मनवा ते ऐकून थोडी नाराज झाल्यासारखी वाटली. कदाचित तिच्या लक्षात आलं नसावं की ती आता दक्ष इनामदारसारख्या गर्भश्रीमंत माणसाची बायको आहे, जिथे ती राणीसारखं राज्य करू शकते, ऐशोआरामात राहू शकते. काय झालं? दक्षने तिचा पडलेला चेहरा पाहून पुन्हा विचारलं. किचनमध्ये जावं लागेल म्हणून मी आवरून घेतलं होतं, आता मी काय करू? मनवा म्हणाली. म्हणजे? दक्ष म्हणाला. ते मला ना असं रिकामं बसायची सवय नाही ना, मनवा इनोसेंट फेस करून त्याला म्हणाली. त्याला थोडंसं हसूच आलं तिचं. मग एक काम कर, तुझी बॅग नीट लावून घे, दक्ष काउचवर असलेल्या तिच्या बॅगांना बघून म्हणाला. कुठे लावू? मनवाने पुन्हा इनोसेंट फेस करून प्रश्न विचारला. इथेच वॉर्डरोबमध्ये, दक्ष खांदे उडवत म्हणाला. वॉर्डरोबमध्ये चालेल तुम्हाला? मनवा पुन्हा इनोसेंट फेस करून म्हणाली, कारण त्यानेच रात्री तिला सांगितलं होतं की त्याच्या कोणत्याच गोष्टींना त्याला न विचारता हात लावायचा नाही. एक मिनिट हां, असं म्हणत दक्ष व्हीलचेअरचं बटन प्रेस करून वॉर्डरोबजवळ गेला. खूप मोठा वॉर्डरोब होता त्याचा. त्याने त्याचं सामान एका साईडला बाजूला केलं आणि तिच्या सामानासाठी बरीचशी जागा रिकामी करून दिली. मनवा, दक्ष त्याचं सामान थोडं साईडला घेत तिला आवाज दिला. हां, मनवानेही त्याला काय म्हणून असा प्रतिसाद दिला. कम here, दक्ष म्हणाला आणि ती त्याच्याकडे गेली. तिच्या पायातील पैंजणांचा आवाज आला आणि ते ऐकून त्याच्या ओठांच्या कडा हलक्याच रुंदावल्या.
तुझं सामान तू इथे ठेव, ठीक आहे? दक्ष तिला म्हणाला. मनवाने वॉर्डरोब पाहिला. बापरे, किती मोठं कपाट आहे हे. माझ्या रूममध्ये तर खूप छोटंसं आहे. त्यात माझं आईचं सगळं सामान बसून अजून भरपूर जागा शिल्लक आहे. मनवा आश्चर्याने म्हणाली. तुझ्या घरी तुला तुझी सेपरेट रूम नव्हती का? दक्षने विचारलं. नाही, मी आईबरोबर तिच्याच रूममध्ये राहत होते. माया आणि अजयला आहे सेपरेट रूम. मनवा तिचे कपडे आतमध्ये लावत म्हणाली. काहीच मिनिटे झाले असतील की तिचं सामान लावून झालं. झालं, मनवा खुश होत म्हणाली. इतकंच? दक्ष तिच्या कपड्यांच्या घड्या बघून म्हणाला. हो, मनवा म्हणाली. तुझे इतकेच कपडे आहेत? दक्ष पुन्हा तिच्या 4-5 साड्या आणि 2-3 ड्रेसला बघून आश्चर्याने म्हणाला. हो, ह्या आईच्या साड्या आहेत, मी आणल्या, माझ्याकडे नव्हत्या ना म्हणून. मनवा म्हणाली. तुला माईने दिलं होतं ना नवीन कपडे वगैरे? दक्ष प्रश्नार्थक मुद्रेने तिच्याकडे पाहत म्हणाला. ती बॅग ना मायाने ठेवून घेतली, नंतर पाठवते म्हणाली. मनवा वार्डरोब बंद करत म्हणाली. ही माया कोण? दक्षने विचारलं. माया माझी बहीण, मुरारी काकांची मुलगी. मनवा पुन्हा साडीचा पदर सावरत म्हणाली. ओ, दक्ष विचार करत म्हणाला. तिच्या बोलण्यातून दक्षला तिच्या परिस्थितीचा बराच अंदाज येत होता. मनवा, तू नेहमी घरीच असतेस का? दक्षने विचारलं. नाही, सकाळची कामं आवरून रोज कॅफेत जायची मी, मनवा म्हणाली. कॅफेत? दक्षने पुन्हा प्रश्नार्थक चेहऱ्याने तिच्याकडे बघितलं. हो, जॉब करत होते ना मी, मनवा म्हणाली. जॉब? तो कशासाठी? दक्षने न समजून विचारलं. आईची तब्येत बरी नसते ना, तिच्या ट्रीटमेंटसाठी मला खूप साऱ्या पैशांची गरज पडायची, म्हणून कॉलेज सांभाळून मी कॅफेत जॉब करत होते, मनवाने सगळं सांगितलं. ओ, मग तुझं कॉलेज ते कसं करायचीस? दक्षने विचारलं. मैत्रिणींकडून नोट्स घेत होते, त्यावर अभ्यास करत होते, मनवा म्हणाली. तुझा नीट अभ्यास होतो अशा नोट्सवर? दक्ष म्हणाला. पासिंग पुरता होतो, मनवा हसत म्हणाली. कोणत्या कॉलेजला आहेस तू? दक्ष म्हणाला आणि त्यावर मनवाने तिच्या कॉलेजचं नाव सांगितलं. XYZ BA second year. ज्या वयात मुली कॉलेज लाईफ म्हणून मैत्र मैत्रिणी पार्टी असं एन्जॉय करतात, त्या वयात इनफॅक्ट त्याच्या कितीतरी आधीपासून तिने घरकाम जॉब करण्यात लक्ष दिलं होतं. आईची हालत बघवायची नाही तिला. तिला मदत करता करता इतकी त्यात तरबेज झाली होती की तिला कोणत्याही गोष्टी आता सांगावी आणि शिकवावी लागत नव्हती. मनवा, सुलोचनाचा मध्येच आवाज आला. हा माई, मनवा म्हणाली.
बाळा, तुझं झालं का गं आवरून? सुलोचना आत येत म्हणाली. उघड्या वॉर्डरोब पाहून त्या किंचित हसल्या. हो झालं, मनवा म्हणाली. छान, सुलोचना हसत म्हणाली. माई, हे घ्या. मनवाने दागिन्यांचं पाऊच तिच्या समोर केलं. हे काय? माई दागिन्यांना बघून गोंधळून म्हणाली. दागिने तुम्ही नव्हते का दिले मला? मनवा म्हणाली. सुनबाई, अगं हे मी तुला दिलेत ते वापस करण्यासाठी दिले होते का? सुलोचना म्हणाली. लग्नाच्या विधी झाल्या ना माई, आता मला यांचं काय काम आहे? मनवा पुन्हा म्हणाली. हे दक्षच्या आईचे दागिने आहेत मनवा, आता त्यावर फक्त तुझा हक्क आहे, असू दे तुझ्याचकडे. सुलोचना तिला समजावत म्हणाली. नाही नको, हे खूप भारी आहेत, माझ्याच्याने कुठे हरवले तर? तुमच्याचकडे असू द्या, मी लागेल तेव्हा मागून घेत जाईन ना. मनवा म्हणाली. अगं पण, माई म्हणाल्या. माई प्लीज, माझ्यासाठी हे दागिने खूप अनमोल आहेत, त्यांची काळजी घेणं, त्यांना जपून ठेवणं खूप गरजेचं आहे आणि माझ्यापेक्षा जास्त हे दागिने तुमच्याकडे सुरक्षित राहतील. त्यातले पैंजण तेवढे मी ठेवते हा माझ्याकडे, मला खूप आवडले ते. मनवा गोड हसत म्हणाली. बरं बाई, ठीक आहे, अजून काही लागलं तर मागून घे. सुलोचना हसत म्हणाली. आता तू किचनमध्ये जाऊन सगळ्यांसाठी काहीतरी गोड बनव, तुझा किचनमधला आज पहिला दिवस आहे ना? सुलोचना तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाली. हो, पण काय बनवू? मनवा खुश होत म्हणाली. दक्षला शिरा आवडतो, तोच बनव. सुलोचना दक्षकडे नजर टाकून डोळे मिचकावून म्हणाली. ठीक आहे, मी बनवते. मनवा हसत म्हणाली. जमेल ना तुला? सुलोचना म्हणाली. हो जमेल की. मनवा हसली आणि खाली निघून गेली. दक्षने वॉर्डरोबमधून त्याचं टॉवेल आणि कपडे घेतले आणि बाथरूममध्ये जात होता. दक्ष, सुलोचनाने त्याला आवाज देत मध्येच थांबवलं. तो थांबलाही. Thank you बेटा, सुलोचना त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. दक्ष काहीच म्हणाला नाही, पण तोही गालात हलका हसला आणि बाथरूममध्ये निघून गेला. दक्ष, तू तिला तुझ्या रूममध्ये जागा दिलीस, आता तुझ्या मनातही दे, म्हणजे माझ्या जीवाचा घोर मिठेल. सुलोचना स्वतःशीच म्हणाली आणि पुन्हा रूमबाहेर निघून गेली. दक्ष त्याचा आवरून जॉनसोबत पुन्हा खाली आला. सगळे डायनिंग टेबलवर बसून वाट बघत होते. माई, दक्ष घड्याळात पाहून म्हणाला. एक मिनिट हा बाळा. सुलोचना त्याला वेळ होतोय म्हणून पुन्हा घड्याळात पाहत म्हणाली. मनवा, सुलोचनाने लगेच मग मनवाला आवाज दिला. आले माई, मनवा म्हणाली आणि 2 मिनिटात मनवा एका नोकरासोबत शिरा घेऊन डायनिंग टेबलजवळ आली. अरे वा, शिरा माझा आणि भाईचा फेवरेट आहे हा, मान्यता ओठांवर जीभ फिरवत म्हणाली. सुगंध तर खूप छान येतोय, सौरभसुद्धा म्हणाला. शेफने केलाय, संपदा लगेच म्हणाली. नाही, मनवाने केलाय, तारा म्हणाली. हो, मीच सांगितलं होतं तिला. सुलोचना दोघींनाही बघून डोळे मोठे करत म्हणाली. मनवा बाळा वाढ हा सगळ्यांना, सुलोचना म्हणाली. हो, मनवाने सगळ्यांना शिरा वाढला. तिच्या हाताला टेस्ट खूप छान होती. शिरा खाऊन दक्षला त्याच्या आईची आठवण झाली.
छान झालाय हा शिरा, अगदी माझी सून दामिनी बनवायची तसाच झालाय, सुलोचना म्हणाली. खरंच मनवा, एकदम दामिनी वहिनीसारखी टेस्ट येते तुझ्या शिऱ्याला, तारासुद्धा संपदाकडे बघत म्हणाली. त्यावर संपदाने नाक मुरडलं. सिस्टर, खरंच खूप छान झालाय हा शिरा, हो ना बॉस? गप्प बसून खात असणाऱ्या दक्षला उद्देशून जॉन म्हणाला. दक्ष काहीच बोलला नाही. मनवाला थोडं वाईट वाटलं. माई, मी येतो. खाऊन झाल्यावर दक्ष आणि जॉन ऑफिसला निघून गेले. मान्यता त्यानंतर तिच्या कॉलेजला आणि सौरभ त्याच्या मित्रांसोबत बाहेर गेले. आता एवढ्या मोठ्या मॅन्शनमध्ये मान्यता मनवा एकटीच होती. तिला बोर होत होतं. तिच्याकडे आता करण्यासारखं काही नव्हतं, म्हणून तिने सुलोचनाला विचारून दुपारचं लंच बनवलं. सुलोचनाच्या डोक्यात एक विचार आला आणि तिने मनवाला दक्षचा लंच घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये पाठवलं. मनवा ड्रायव्हरसोबत दक्षच्या ऑफिसमध्ये आली. ती रिसेप्शनवर जाऊन उभी राहिली. लग्नात सगळे आले असल्याने त्यांना तिची ओळख होती. Good afternoon madam, reception girl Neeta उठून उभी राहत म्हणाली. गुड आफ्टरनून, मनवा स्माईल करत म्हणाली. आज ऑफिसमध्ये काही स्पेशल? नीता त्यावर म्हणाली आणि त्यावर मनवाने लंच बॅग तिला दाखवली. ओ, सरांसाठी आज घरून लंच आला आहे का? How sweet. एक मिनिट हां, मी सरांना केबिनमध्ये आहेत का ते बघते, नीता म्हणाली. तिने दक्षच्या केबिनमध्ये फोन लावला, पण तो मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉलमध्ये होता. जॉनसुद्धा त्याच्याच सोबत होता. मॅडम, सर मीटिंगमध्ये बिझी आहेत, तुम्ही त्यांच्या केबिनमध्ये त्यांचा वेट करू शकता, नीता म्हणाली. ओके, मनवा हसत म्हणाली. अजिबात नाही, पाठीमागून एका मुलीचा आवाज आला. मनवा आणि नीताने तिच्याकडे पाहिलं. एक शॉर्ट वन पीस घालून सुंदर मॉडेलसारखी दिसणारी मुलगी चेहऱ्यावर खूप सारा ॲटिट्यूड दाखवत त्यांच्या जवळ आली. ईशा मॅम, या मनवा मॅडम आहेत, दक्ष सरांच्या वाईफ, नीता म्हणाली. सो what? असं कुणीही उठसूट येईल आणि तू त्याला दक्षच्या केबिनमध्ये पाठवशील, तेही तो नसताना? ईशा मनवावर वरून खाली नजर टाकून म्हणाली. मॅडम, नीता आश्चर्याने म्हणाली. शट आप, ईशाने आवाज चढवला आणि मनवा एकदम दचकली. आजूबाजूचे सगळे त्यांना बघत होते. तू तुझं काम कर. असं कोणत्याही अनोळखी व्यक्तीला तू त्याच्या केबिनमध्ये पाठवणार? त्याच्या इम्पॉर्टंट फाईल्स, डॉक्युमेंट्स असतात, इकडे तिकडे गेले किंवा चोरी झाले म्हणजे? ईशा म्हणाली आणि ते ऐकून मनवाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. कोणी VIP नाहीये ही, इथे वेट करायला सांग यांना, ईशा नीताला म्हणाली. मॅडम पण, नीता पुन्हा म्हणाली. तुला सांगितलं तेवढं कर म्हणलं ना, ईशा पुन्हा ओरडली. मी थांबते इथे, मनवा नाराज होत नीताला म्हणाली. त्यावर ईशा खुनशी हसली आणि ताड ताड पावले टाकून निघून गेली. दक्षची मीटिंग जवळपास 1-1.5 तास चालली. मीटिंग सुटल्यावर सगळे कॉन्फरन्स हॉलच्या बाहेर आले. त्यात जॉन, दक्ष सुद्धा होते. सिस्टर, जॉनने समोर वेटिंग एरियामध्ये सोफ्यावर बसलेल्या मनवाला पाहून म्हणाला. दक्षने चमकून तिच्याकडे पाहिलं. तिचे डोळे ओलसर दिसत होते. सिस्टर, तू इथे? जॉन तिच्या जवळ जाऊन म्हणाला. तुमच्यासाठी लंच घेऊन आले होते, मनवा स्माईल करत म्हणाली. मग तू इथे का वेट करत होतीस नीता? जॉनने नीतावर कटाक्ष टाकला.
I am sorry sir, मी मॅडमला सरांच्या केबिनमध्ये बसायला सांगितलं होतं, पण ते ईशा मॅडम. नीता बोलता बोलता शांत झाली. काय ईशा मॅडम? जॉन रागात म्हणाला. सर, ते त्यांनी मॅडमला इथेच बसायला सांगितलं. त्या म्हणाल्या की कुणी VIP नाही आहेत ह्या. सरांच्या केबिनमधून काही चोरी झालं तर? असं म्हणत नीताने घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. दक्ष पाठीमागून सगळं शांतपणे ऐकत होता. त्याचं पूर्ण लक्ष आता मनवावर होतं. सकाळी खुश असणारा तिचा चेहरा आता पडला होता आणि का कुणास ठाऊक त्याला आता खूपच राग येत होता. कॉल ईशा, दक्ष थंड आवाजात म्हणाला. सर, मॅडम एका मीटिंगमध्ये बिझी आहेत, नीता पुन्हा म्हणाली. I said call Isha. आता दक्षच्या आवाजात जरब होती. येस सर, नीता घाबरून म्हणाली. जॉन मनवाजवळ जाऊन उभा राहिला. नीताने कॉल करून तिला रिसेप्शनवर बोलावून घेतलं. What the hell, मी मीटिंगमध्ये आहे हे माहीत असताना तू मला असं मध्येच बोलावशील दक्ष? ईशा फणफणत तिथे आली. Say sorry to her, Daksh तिच्यावर थंड नजर टाकून म्हणाला. व्हॉट? कुणाला? ईशा गोंधळून म्हणाली. मनवा, दक्ष तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. What nonsense, मी ह्या साधारण मुलीला का सॉरी म्हणू? ईशा तोऱ्यात म्हणाली. साधारण नाहीये ती. She is my wife, she is Manva Daksh Inamdar. Daksh थंड पण तितक्याच धारदार शब्दात ईशाला खडसावून म्हणाला. सगळे त्यांच्या आजूबाजूला जमा झाले. त्याने मनवाला बायको म्हणल्यावर ईशाला बरेच राग येत होता. ती जरा वरमली. लुक दक्ष, तुझ्या कॅबिनमध्ये खूप इम्पॉर्टंट फाईल्स, डॉक्युमेंट्स असतात. ईशा सगळ्यांना तिथे जमलेलं पाहून तिच्या वागण्याचं समर्थन करत होती की दक्ष तिला मध्येच थांबवत म्हणाला. So what? Wife या शब्दाचा अर्थ कळतो तुला? बायको आहे ती माझी, माझी बेटर हाफ. तिला या इनामदार एम्पायरमध्ये कुठेही येण्या जाण्याचा अधिकार आहे, समजलं तुला? दक्ष म्हणाला. अरे दक्ष, मी तुझ्याचसाठी म्हणत होते, ईशा डोळ्यात पाणी आणून म्हणाली. माझी काळजी तू करू नको, त्यासाठी मी आणि माझी बायको समर्थ आहोत. Say sorry to her, Daksh कोरड्या आवाजात म्हणाला. दक्ष तू? ईशा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. तो रागात तिच्याकडे बघत होता. तिच्या डोळ्यात आता पाणी आलं होतं. ते बघून मनवाला मात्र वाईट वाटून कसं तरीच वाटत होतं. आहो, मनवा मध्येच म्हणाली आणि तिच्या गोड अहो म्हणण्याने दक्ष लगेच शांत झाला आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. जाऊ द्या ना, त्यांना माहीत नसेल माझ्याबद्दल, मनवा हळूच म्हणाली. बघितलं, ती तुला ओळखत नाही. तू तिचा इतका अपमान केलास तरी ती ह्या गोष्टीला इग्नोर करते. यावरून लक्षात येतं की ती किती प्रामाणिक आणि गुड हाफ हार्ट आहे. यानंतर सगळ्यांनी लक्षात असू द्या, मनवा माझी पत्नी आहे, त्या नात्याने तीही तुमची बॉस आहे. यानंतर कुणीही तिचा अपमान करेल तर तो या दक्ष इनामदारचा असेल. Now get out, Daksh ईशाकडे नजर रोखून सगळ्यांना म्हणाला. ईशा पाय आपटत तिथून निघून गेली. त्यानंतर बाकी सगळे आपापल्या कामाला निघून गेले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद होता, कारण आत्तापर्यंत ईशा मनाला येईल तसं वागत होती. दक्षच्या अब्सेन्समध्ये तीच मालक आहे असं हुकूम चालवायची ती सगळ्यांवर. मनवा, कम, दक्ष म्हणाला आणि व्हीलचेअरचं बटन प्रेस करून त्याच्या केबिनमध्ये गेला. कम सिस्टर, जॉन खुश होत म्हणाला आणि तिला घेऊन दक्षच्या केबिनमध्ये गेला. मनवा आज पहिल्यांदाच ऑफिसमध्ये आली होती आणि हा प्रकार घडला याचं दक्षला खूपच वाईट वाटत होतं. तो शांत खिडकीतून बाहेर पाहत होता. बॉस, सिस्टर लंच घेऊन आली आहे, जॉन त्याला म्हणाला. दक्षने तिच्याकडे पाहिलं. प्लेन रेड साडी, कानात झुमके, क्लचर लावून मोकळे सोडलेले केस, हातात हिरवा चुडा, गळ्यात छोटंसं मंगळसूत्र, कपाळावर छोटीशी चॉकलेटी टिकली, डोळ्यात काजळ आणि हलकी पीच लिपस्टिक. साधी पण तितकीच सुंदर दिसत होती ती. त्याचं असं रागीट रूप बघून बरीच घाबरली होती ती. दक्षने तिच्याकडे पाहून हलकं स्माईल केलं तेव्हा कुठे तीही हलकी हसली. आज लंच घरून आलाय? वा, जॉन म्हणाला. वाढू ना, मनवा दक्षकडे बघून म्हणाली आणि त्याने हो मध्ये मान डोलावली. सिस्टर, तुम्ही ना दोघे लंच करा, मला जरा एक काम आलं आहे, ठीक आहे, जॉन दक्षकडे बघून म्हणाला. आणि तुमचं जेवण? मनवा त्याला प्रश्नार्थक चेहरा करून म्हणाली. मी थोड्या वेळाने जॉईन होईन की तुम्हाला. You are continue, John म्हणाला आणि दक्षने कोणतं काम या आविर्भावात त्याच्याकडे पाहिलं. दक्षला माहीत होतं तो खोटं बोलतोय. एन्जॉय, जॉन डोळे मिचकावत ओठातल्या ओठात म्हणाला आणि दक्ष त्याच्या ओठांच्या हालचालीवरून तो काय म्हणाला ते समजून गेला. त्याने बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिलं. जॉन गालात हसत केबिन बाहेर निघून गेला. मनवाने प्लेट वाढली आणि दक्ष समोर ठेवली. तू नाही जेवणार? दक्ष म्हणाला. हो जेवते ना, मनवाने तिच्यासाठी सुद्धा दुसरी प्लेट लावली. दोघेही शांत बसून जेवत होते. ती मध्ये मध्ये त्याच्याकडे पाहत होती. कदाचित तिला जेवण कसं झालं आहे हे विचारायचं होतं, पण हिंमत होत नव्हती. तो मात्र छानपैकी जेवत होता. I am sorry, मनवा मध्येच म्हणाली. फॉर what? दक्ष तिच्याकडे बघून म्हणाला. मी तुम्हाला न सांगता असं ऑफिसमध्ये यायला नको होतं, मनवा क्यूट फेस करून म्हणाली. तू इथे कधीही येऊ शकतेस, त्यासाठी तुला माझ्या परमिशनची गरज नाही, पण तरीही तू मला एक फोन केला असतास तर आज जे झालं ते झालं नसतं ना, दक्ष हळूवार तिला समजावत म्हणाला. सॉरी, माझ्याकडे ना तुमचा नंबर नाही, मनवा म्हणाली. त्याने हात समोर केला. भाजी वाढू का? मनवा त्याचा समोर केलेला हात पाहून म्हणाली. फोन दे तुझा, दक्ष म्हणाला. मनवाने खाली नजर झुकवली. माझ्याकडे फोन नाही, मनवा म्हणाली. वॉट, तुझ्याकडे मोबाईल फोन नाही? दक्षने आश्चर्याने विचारलं. तिने नाहीमध्ये पुन्हा मान डोलावली.
No problem. हे माझं कार्ड आहे. यावर जॉन आणि माझा नंबर आहे. दक्षने टेबलवरून एक कार्ड तिला दिलं. तिने कार्ड बघून लगेच तिच्या पर्समध्ये टाकलं. दोघांचंही जेवण आटोपलं होतं. मनवा सर्व आवरून घरी जाण्याच्या तयारीत होती. मनवा, दक्षने तिला आवाज दिला आणि तिने मागे वळून पाहिलं. संध्याकाळी डिनरमध्ये भेंडी आणि डाळ बनव, दक्ष हसून म्हणाला आणि त्याचं बोलणं ऐकून मनवा खूप खुश झाली. याचा अर्थ त्याला तिच्या हातचं जेवण खूप आवडलं होतं. तिने हसत हो मध्ये मान डोलावली. तोही हसला. बाय, मनवा म्हणाली. बाय, दक्ष पण म्हणाला. ऑफिस बाहेर तिच्यासाठी गाडी उभीच होती. जॉन तिचाच वेट करत होता. ती चेहऱ्यावर स्माईल घेऊन ऑफिस बाहेर पडली. लंच छान झाला ना? जॉन मुद्दाम तिला अडवत म्हणाला. हो, मनवासुद्धा हसत होती. Good, God bless you, John तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. त्याने तिला नीट गाडीत बसवलं आणि गाडी मॅन्शनकडे निघाली. जॉन दक्षच्या केबिनमध्ये आला. कसं होतं लंच? जॉन खट्याळ हसत म्हणाला. She is good cook, Daksh गालात हसत म्हणाला. असणारच, सकाळचा शिरासुद्धा उत्तम झाला होता, जॉन म्हणाला. एक फोन ऑर्डर कर, दक्ष म्हणाला. कुणासाठी? जॉनने गोंधळून विचारलं. तुझ्या बहिणीसाठी. तिच्याकडे फोन असता तर आपल्याला ती ऑफिसमध्ये येते ते कळलं असतं आणि हा प्रकार झाला नसता, दक्ष म्हणाला. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. निदान त्यामुळे तू मूव्ह ऑन झाला आहेस हे तरी सगळ्यांना कळलं, जॉन म्हणाला आणि त्यावर दक्ष काहीच म्हणाला नाही. बॉस, जॉन पुन्हा म्हणाला. त्याने काय या आविर्भावात त्याच्याकडे पाहिलं. सिस्टरची इन्फॉर्मेशन. जॉनने त्याच्या कोटमधून एक लिफाफा बाहेर काढला. दक्षने भुवया उंचावल्या. तुम्ही लंच करत होता तेव्हाच हा लिफाफा मला मिळाला होता, जॉन म्हणाला. काही विशेष यात? दक्ष लिफाफा हातात घेत म्हणाला. खूप काही आहे, जॉन गंभीर आवाजात म्हणाला. दक्षने लिफाफामधून कागद बाहेर काढले. त्यात तिचे, तिच्या फॅमिलीचे काही फोटोग्राफ होते. सोबत एका कागदावर तिची पूर्ण माहिती होती. मनवा गोविंद सावंत, एक साधी सरळ घरंदाज संस्कारी मुलगी, BA second इयरला आहे. गोविंद आणि मुरारी सख्खे भाऊ. गोविंद जितका मेहनती इमानदार, मुरारी तितकाच कामचुकार आणि खर्चखोर. कल्याणी सावंत मनवाची आई. गोविंद गेल्यावर दोघींचे खूप हाल केले मुरारीने. त्यांना नोकर बनवून ठेवलं. या दरम्यान कल्याणी बिमार पडली. तिच्या उपचारासाठी घरून काहीच मदत न मिळाल्याने मनवाने कॅफेत जॉब करायला सुरुवात केली. त्यावरच तिने आत्तापर्यंतचं शिक्षण आणि तिच्या आईची मेडिसिनचा खर्च भागवला होता. मुरारीच्या वागण्यामुळे त्याच्या मसाल्याचा बिझनेस बुडावून त्यांच्यावर खूप मोठं कर्ज झालं होतं. या दरम्यान सुलोचना इनामदार त्याला भेटल्या. त्यांनी कर्ज माफ करण्याचं लालूच देऊन त्याच्या मुलीशी तुझं लग्न ठरवलं. त्यावर मुरारी लगेच तयार झाला. पण गंमत अशी झाली की तुला पाहिल्यानंतर त्याने आपल्या मुलीच्या जागी त्याच्या पुतणीचं म्हणजे मनवाचं लग्न तुझ्याशी ठरवलं. आपल्याला कुणालाच माहीत नाही की मनवा मुरारीची पुतणी आहे. आता प्रश्न हा आहे की मनवा या लग्नाला का तयार झाली? तर तिची आजी सुमती, तिने खूप मोठा गेम खेळला तिच्यासोबत.
लग्नानंतर तिला तिच्या आईच्या इलाजासाठी खूप पैसे मिळतील, त्यांचं सगळं कर्ज माफ होईल म्हणून तिला या लग्नाला उभं केलं गेलं. बिचारी मनवा आईच्या प्रेमाखातर या लग्नासाठी तयार झाली. हा गोविंद आणि कल्याणी, हा मुरारी आणि त्याची बायको मालती, मुरारीची मुलगी माया आणि हा त्यांचा मुलगा अमर आणि ही तिची कटकारस्थानी करणारी आजी सुमती. जॉनने दक्षला फोटो दाखवत सगळ्यांबद्दल आणि त्यांच्या वागण्याबद्दल सगळी माहिती दक्षला सांगितली क्रमशः. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मागच्या काही दिवसांपासून स्टोरीचे पार्ट रेग्युलर येत नाहीत म्हणून अनेक वाचक नाही त्या कमेंट्स करत असतात, बऱ्याचदा वाईट साईटही बोलत आहेत. तर मला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. प्रतिलिपीवर माझं काम भरपूर प्रमाणात वाढलं आहे, त्यामुळे मला यूट्यूबवर जास्त वेळ देता येत नाही आहे. पण मला वेळ मिळेल तसा मी कथेचे भाग पोस्ट करते आणि करत राहीन. पण जर तुम्हाला कथा इतक्या लवकर वाचायची असेल तर तुम्ही ती माझ्या प्रतिलिपी प्रोफाईलवर जाऊन वाचू शकता. ही कथा जर यूट्यूबवर तुम्हाला माझ्या आवाजातच ऐकायची असेल तर पेशन्स ठेवायला हवा, कारण मला जसा वेळ मिळेल तसे मी कथेचे पुढील भाग ऑडिओ स्वरूपात तयार करून अपलोड करत जाईन. पण तुम्हाला जर पेशन्स ठेवायचे नसतील आणि कथा जर लगेचच यूट्यूबवर हवी असेल तर ते माझ्याच्याने शक्य नाही. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला कथेची लिंक लागत नसेल आणि जर कथा वाचण्यात इंटरेस्ट वाटत नसेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा. मी याआधी झालेले कथेचे सर्व भाग काढून टाकेन, म्हणजे तुम्हाला कथेचा भाग कधी येईल आणि पुढची कथा कधी वाचता येईल हा प्रश्न उद्भवणार नाही. चला तर मग आता इथेच थांबूया. धन्यवाद.